मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या मोहोळ तालुक्यामध्ये आष्टी तलावावरती जे पापरी, खंडाळी, आष्टी आणि ढेकळेवाडी व इतर गावच्या कष्टकरी शेतकऱ्यांचा मोटरी चालू असताना बेकायदेशीररित्या या मोहोळ महावितरणच्या उपकार्यकारी अभियंता पाटोळेकर साहेबांनी अक्षरशः गेल्या तीन महिन्यापासून विद्युत पुरवठा बंद करून शेतकऱ्यांच्या पिकांची आणि फळबागांची वाट लावलेली आहे. मुख्य जनावरांचे गेल्या तीन महिन्यापासून पिण्याच्या पाण्यापासून हाल चालू आहेत आणि या बाबतीत त्यांना सतत शेतकरी भेटून विनंती करतात. एकीकडे नोव्हेंबरच्या विधानसभेच्या पूर्वी राज्याचे तत्कालीन त्यावेळेसचे उपमुख्यमंत्री, ऊर्जामंत्री आणि चालू मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांनी इतका क्रांतिकारक चांगला निर्णय घेतलाय की शून्य वीज बिल काढलेले आहे, शून्य. ते आमच्याकडे शून्य बिलाचे पुरावे आहेत आमच्याकडे. असं असताना थकीत बिल कुठलंच वसूल करू नये असा आदेश असताना मग शून्य बिल काढलेलं असताना हे अधिकारी कुठलं थकीत बिल वसुलीला मनमानी कारभार करतायत, ही अतिशय धक्कादायक गोष्ट आहे. आणि कष्टकरी शेतकऱ्यांचं पिकाचं फळबागेचं नुकसान होतंय. आणि या बाबतीत मी स्वतः चार ते पाच दिवसापूर्वी मोहोळ महावितरणच्या उपकार्यकारी अभियंत्यांना प्रत्यक्ष भेटून लेखी निवेदनाद्वारे मागणी केली होती. आणि त्या दिवशी मी शेतकऱ्यांना म्हणलं ते वसुलीसाठी विद्युत पुरवठा बंद असेल तर पाच दहा हजार रुपयाचा मेळ लावा. अक्षरशः त्यांनी व्याजानं पैसे आणून दहा हजार रुपये देण्यासाठी आले असता या अधिकाऱ्यांनी माघारी पाठवले. अतिशय दुःख वाटतंय की शेतकऱ्याच्या मूलभूत हक्कावरती गदा आणण्याचा प्रयत्न या तालुक्याचे कार्यकारी अभियंता आणि उपकार्यकारी अभियंता पाटोळेकर साहेब हे मनमानी कारभार करून शेतकऱ्यांचे प्रपंच उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहेत. या बाबतीत महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं त्यांनी निर्णय घेतला नाही म्हणून त्या चालू असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मोहोळ महावितरण कार्यालयासमोर आज दिनांक चौदा तारीख सोमवार बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. अद्याप अधिकाऱ्यांनी भेट दिलेली नाही. या बाबतीत सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांना आम्ही संपर्क साधून आणि जे अधिवेशन चालू आहे मुंबईमध्ये त्या अधिवेशनात सुद्धा हे आम्ही लेखी निवेदनाद्वारे मागणी करत आहोत. आणि या कार्यकारी अभियंत्याला शासनाच्या विरोधात जाऊन शेतकऱ्यांना विठी धरणं आणि मनमानी कारभार करणं, त्यामुळे कार्यकारी अभियंता आणि उपकार्यकारी अभियंता पाटोळेकर साहेब यांची चौकशी करून तातडीने यांना निलंबित करण्यात यावं. कारण आता सध्या सुद्धा अधिवेशनात वीज बिल माफीचा प्रश्न चालू आहे. मी स्वतः पाहिलेला आहे अधिवेशन चालू असताना व्हिडिओ. त्यामुळं या चालू असलेल्या आंदोलनाची दखल तातडीनं आज पाच ते सहा वाजेपर्यंत घेऊन विद्युत पुरवठा चालू करावा. आणि विशेष म्हणजे गेल्या चाळीस वर्षापासून ज्या महाराष्ट्र राज्यातल्या शेतकऱ्यांच्या शेतातून वीज तार आणि पोल उभा करून विद्युत पुरवठा चालू आहे. अक्षरशः शासन एकीकडे कॅनॉलमध्ये जमीन गेलेल्याचा मोबदला देतोय, रस्त्यात जमीन गेलेल्याचा शेतकऱ्याचा मोबदला देतोय, परंतु आज सांगायत त्या शेतकऱ्यांच्या शेतातनं पोल उभा केल्यामुळं त्यांचं थोडं एक गुंठ्याचं नुकसान होतंय. त्याची नुकसान भरपाई म्हणजे त्याचं भाडं आम्ही त्या पोलचं मागतोय शासनाकडे. ही पण जनहित शेतकरी संघटनेची आग्रही मागणी आहे. थोड्याच दिवसात अधिवेशनात विषय घेऊन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस साहेबांनी तातडीने या पोलचं भाडं माझ्या कष्टकरी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करावं या मागण्यासह हे आंदोलन चालू आहे. अंत आमचा पाहू नका. वेळ प्रसंगी अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासून आम्ही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली ही लोकशाही आहे, याची दखल घेतली पाहिजे. महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचा, महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचा. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? आष्टी तळ्यावरचा विद्युत पुरवठा चालू, आष्टी तळ्यावरचा विद्युत पुरवठा चालू. अरे कोण म्हणतंय देत नाही? मागण्या आमच्या मान्य करा.
पुढच्या.